हा प्रश्न पुणे पोलीस दोन हजार एकवीसला आलेला आहे. इथं दोन कंसामध्ये दिले, पंचवीस गुणिले तीन वजा सत्तर वजा बारा. सर्वात आधी आपल्याला कंस सोडून घ्यावं लागेल. डायरेक्ट केला तरी जमते, पंचवीस गुणिले तीन पंच्याहत्तर लिहिला तरी चालते. इथं मात्र थोडं पाहावं लागेल आपल्याला. उणे कंसाच्या बाहेर उणे चिन्ह आहे, त्यामुळं कंसातले चिन्ह बदलतात, म्हणून आधी आपण इथले कंसातली क्रिया करून घेऊ. सत्तर मधून बारा गेले, दहा मधून दोन गेले, आठ राहिले, सहातून एक गेला, पाच राहिला, अठ्ठावन्न. आता पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. इथं बरेच वेळेस गफलत होऊ शकते. हे कंसाच्या बाहेर चिन्ह उणे म्हणून कंसातल्या पदाचं चिन्ह बदलल्या जाते, म्हणून उणे अठ्ठावन्न. पाचातून आठ जात नाहीत, पंधरातून आठ गेले, सात राहिले, राहिले सहा, सहातून पाच गेला, एक राहिला, उत्तर आलं सतरा. हा प्रश्न देखील पदावली या घटकावर आहे. पोलीस व इतर भरती स्पर्धा परीक्षेसाठी येणारा हमखास पदावलीला प्रश्न येतोच. इथं पाहू, कंचे भागू बेव याच सूत्राचा आपल्या वापर करावा लागणार आहे. आणि बारा लिहून घ्या, अधिक पहिल्यांदा भागाकाराची क्रिया करावी लागेल आपल्याला. बारा भागिले तीन म्हणजे आले चार गुणिले आठ वजा पाच. परत भागाकार झाल्यानंतर गुणाकार क्रिया, बारा अधिक आठ चौक बत्तीस वजा पाच. आता बेरीज करा का वजाबाकी करा. बारा अधिक बत्तीस मधून पाच गेले, सत्तावीस राहिले. येणार उत्तर सात दोन नऊ, दोन आणि एक तीन, एकोणचाळीस. सहसा पदावलीचे गणित करताना सराव खालचे पर्याय न पाहता करा, त्यामुळं गणित पदावली ही परफेक्ट जमायला लागेल. हा प्रश्न देखील वाशिम पोलीस भरती दोन हजार तेराला आलेला आहे. पदावलीवरचाच प्रश्न आहे. परत कंचे भागू बेव हे पाठच झालं पाहिजे. पहा, इथं पहिल्यांदा भागाकाराची क्रिया ही करावी लागेल. अत्यंत सोपा प्रश्न आहे. बारा अधिक तेर चौक बावन्न अधिक ही नंतर क्रिया करा, नऊ दोन्ही अठरा. स्टेप एक एक गाळली तर चालते, गणित जर पक्का असेल तर. बारा चार सोळा, सोळा अधिक अठरा, आठ आणि सहा चौदाला चार, हातचा आला एक, दोन आणि एक तीन आणि चार. काय आलं उत्तर? चौतीस. अत्यंत सोपा प्रश्न आहे.